बीडच्या राजकारणातून मात्र अनेक खळबळजनक दावे समोर यायला सुरुवात झाली आहे. कारण की निलंबित P S I Ranjit Kasle यांनी निलंबन झाल्यापासून मात्र अनेक गौप्यस्फोट केले आहेत. यामध्येच मात्र आता त्यांनी धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा आरोप कासलेंनी केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडे अडचणीत आले आहेत. मात्र मुंडे वाल्मिक कराडचा काटा का काढणार होते याबाबत रणजित कासले आणि करुणा मुंडे यांनी देखील सांगितलं आहे. कारण की धनंजय मुंडेच वाल्मिक कराडला नको होता, कारण त्यांनी त्यांची काही अंडे पिल्ली तो बाहेर काढणार होता. त्याचा संबंध असा असता तेव्हा तीनशे दोन मध्ये आरोपी झाले असते, असं आता होणार नाहीत, कारण त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे असं रणजित कासले यांनी केलं आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी पाच कोटी दहा कोटी नंतर पन्नास कोटींची ऑफर देण्यात आपल्याला ऑफर मिळाली होती असा दावा रणजित कासले यांनी केला होता. रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक होते. काही दिवसापूर्वीच त्यांनी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी अनेक खळबळजनक दावे केले आहेत.